वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, यंदाच्या गणेशोत्सवात आम्ही 50+ गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मनाला एक सुखद असा अनुभव प्राप्त केला. आणि कोणाला मिळणार नाही हो, गणपती बाप्पांचं दर्शन घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक पॉझिटिव्ह एनर्जी येतेच. या अनुषंगाने आम्ही जास्तीत जास्त गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम म्हणून आम्ही 50+ जास्त गणपती बाप्पांचं दर्शन यावर्षी घेऊ शकलो. परंतु एक गोष्ट तुम्हाला नेहमी सांगावीशी मला वाटेल या अनुभवातून, गणपती बाप्पा खेड्यातील असू दे, शहरातील असू दे, मूर्ती छोटी असू दे किंवा मोठी असू दे, तिथे मिळणारा आनंद हा एकसारखाच आहे. म्हणून रांगाच्या रांगा लावून बाप्पांचं दर्शन आपण घेतोय, चांगलं आहे, प्रत्येकाचा तो श्रद्धेचा भाग आहे. परंतु ज्या मंडळात भक्तांना अपमानास्पद वागणूक दिली जाते अशा ठिकाणी न गेलेले बरं, कारण आपल्या भक्तांना कोणी अपमानाची वागणूक दिली जाते हे बाप्पाला आवडेल का, तर नाही आवडणार. त्यासाठी तुम्हाला जिथे मिळेल, जिथे वेळ भेटेल तिथे बाप्पाचं दर्शन घ्या आणि खूप छान असा आपल्याला अनुभव येतो. तुम्हालाही आला असेल. आपण सगळे गणेश भक्तच आहोत. या आपल्या देशामध्ये क्वचितच काही लोक असतील का जे बाप्पांचे भक्त नसतील, आणि जे कोणी बाप्पांचे भक्त नसतील त्यांनी कृपया या व्हिडिओपासून लांबच राहा. मी मुद्दामून हा व्हिडिओ लेट अपलोड केला आहे, कारण गणेश उत्सवामध्ये सगळेच आपले शॉर्ट्स, रील्स अपलोड करत असतात आणि ते दिवस संपल्यानंतर सगळं काही शांत असू द्या. मला तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते. तुम्ही स्वतः देखील अनुभव घेतला असेल, प्रत्यक्षदर्शी बघितलं असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल की सर्वसामान्य लोक अनेक तास रांगांमध्ये उभे राहून बाप्पाचं दर्शन घेत असतात. तो त्यांच्या श्रद्धेचा भाग आहे. परंतु बाप्पाच्या मूर्तीसमोर गेल्यानंतर काही सेकंदही तिथलं मंडळ आपल्याला दर्शन घेऊ देत नाही आणि VIP लोकांना थोड्याशा पैशांसाठी हवं तसं दर्शन घेऊ दिलं जातं. मग हा भेदभाव का? असू दे, तर आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघूया. आम्ही बघा किती आनंदाने शांत पद्धतीने या सगळ्या गणपती बाप्पांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. खूप आनंद वाटला आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून मी या सगळ्या गणेश मंडळांना मी thanks सांगत आहे का तुमच्यामुळे आम्हाला अप्रतिम असं दर्शन प्राप्त झालं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, तुम्हाला खूप आनंद येईल, सुखद असा अनुभव येईल. आणि जे पण कोणी गणेश भक्त असतील त्यांनी कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा.